दोन दिवसांपूर्वी तुमची प्रदेशाध्यक्षांनी याच ठिकाणी उमेदवारी जाहीर केली. आज तुम्ही दादांचे आशीर्वाद सुद्धा घेतलेले आहेत. विजयाची खात्री आहे?
जनतेच्या विश्वासावर मला शंभर टक्के खात्री आहे विजयाची. आणि आज मी आमच्या मूळ घराचं देवतेचे आशीर्वाद घेतलेले आहेत, घरातील सर्व वडीलधारी मंडळींच्या आशीर्वाद घेतलेले आहेत, सर्व कुटुंबियाच्या शुभेच्छा घेतलेल्या आहेत आणि जनतेच्या शुभेच्छा घेऊन आज मी उमेदवारी अर्ज भरायला चाललेलो आहे.
कोण कोण असणार आहेत ज्येष्ठ नेते किंवा जिल्ह्यातले नेते सोलापूर सोलापूर आपल्यासोबत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी? शरद पवार येणार म्हणून समजलं होतं, गौरव
नाही नाही पवार साहेब नाहीत येणार. आज आम्ही भरायला छोट्या प्रमाणावर चाललेलो आहे, कारण का कलेक्टर आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फक्त दहा लोकांना परवानगी दिलेली आहे आणि तेवढीच लोकं आज जाणार आहे आणि आम्ही उमेदवारासहित दहा जण आहेत, तेवढेच जाणार आहे आणि भरणार आहे. आणि मतदारसंघातले जे प्रमुख लोक आहेत आम्हाला समर्थन करत आहेत, त्यातलं संख्येचं रिस्ट्रिक्शन आचारसंहितेचं असल्यामुळं ठराविक लोकं जात जाऊन हे करणार आहे.
विरोधकांचं मोठं शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी होतंय असं समजतं.
नाही, आम्ही शक्ती प्रदर्शन वगैरे काय करणार नाही.
नाही.
मताच्या रूपात शक्ती प्रदर्शन चार जूनला दिसून येईल.
उत्तम जानकरांनी रात्री अ, कार्यकर्त्यांची बैठक घेतली वेळापूरमध्ये. कार्यकर्त्यांचा आग्रह तुमच्या पाठीमागे यायचा असा जाणवलं तिथं. एकोणीस तारखेला निर्णय त्यांचा काय अपेक्षित आहे आपल्याला?
काल मी रात्री ऐकलं, अजून सविस्तर मी त्यात गेलो नाही, बघून मी सांगतो आपल्याला.
दादांचा पण अर्ज भरणार आहे.
मी आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांचा दादांचाही अर्ज भरला जाणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.